Pranjali's Kitchen मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. सध्या जानेवारी महिना चालू आहे, म्हणजे नवीन वर्ष. नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांती, म्हणजेच तिळगुळ खायचा सण. तर त्यानिमित्त आज आपण तीळ आणि गुळाची एकदम मस्त मौसूत अशी वडी बनवणार आहोत. ही वडी बनवते वेळी नाही आपण त्याचा पाक करणार आहोत, नाही वडी चुकण्याचं टेन्शन आहे. त्यामुळे कधीही न बिघडणारी अशी ही तीळ आणि गुळाची वडी नक्की ट्राय करून बघा. चला व्हिडिओला सुरू करूया.
हे बघा, इथं मी एक वडी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी आरामात आणि सहजरित्या ही तुटली जाते, इतकी ही मऊसूत वडी आहे. तुमच्या घरामध्ये जर कोणी लहान मुलं असतील, वयोवृद्ध माणसं असतील तर ते सुद्धा ही वडी अगदी आरामात खाऊ शकतात. सगळ्यात आधी इथं मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तर तीळ भाजण्यासाठी आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे. जर इथं तीळ छान भाजले गेले तरच त्यात वडीला खमंगपणा छान येतो. त्यामुळं तीळ भाजतेवेळी अजिबात कंटाळा करायचा नाही. एकदम कमी गॅसवरती छान खरपूस खमंग असे तीळ भाजून घ्यायचे. हे बघा, इथं माझे तीळ भाजून झालेत. मी आता गॅस बंद करते आणि हे तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि हे गार होत आहेत तोपर्यंत त्याच कढईमध्ये जितके आपण तीळ घेतले होते तितकेच आपल्याला इथं शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. हे बघा, शेंगदाण्याला आता छान डाग पडलेत. आता हे सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हे पूर्ण गार झाले. गार झाल्यानंतर याची आपल्याला साल काढायची आहे. शेंगदाण्याची साल काढणं हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला काढायची असेल तर काढा किंवा नाही काढली तरीसुद्धा चालेल. मी इथं पांढरे तीळ वापरले, त्यामुळं शेंगदाणेसुद्धा साल काढून पांढरे केलेत. त्यामुळं आपण जी वडी बनवणार आहोत त्याला कलर छान येतो, त्यामुळे मी इथं साल काढली. आता आपल्याला हे शेंगदाणे मिक्सरमधनं जाडसर असे वाटून घ्यायचे आणि त्याच भांड्यामध्ये परत आपल्याला तीळसुद्धा वाटून घ्यायचे. खूप बारीक पावडर करायची नाही याची, नाहीतर मग काय होतं, तीळ आणि शेंगदाण्याला तेल सुटतं. त्यामुळं हे बघा, पल्स मोडवरती अशी आपल्याला तीळ आणि शेंगदाण्याची पावडर तयार करून घ्यायची. इथं पावडर तयार झाली आहे. आता एका कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे, तर ते तूप पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये एक वाटी गूळ घ्यायचं आहे. आपण एक वाटी शेंगदाणे एक वाटी तीळ घेतलं होतं, त्यासाठी एक वाटी गूळ घ्यायचा आहे. इथंसुद्धा आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि आपला गूळ वितळतोय तोपर्यंत ज्या ताटामध्ये आपण वडी करणार आहोत त्या ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे.
आणि कमी गॅसवरती हे गूळ आपल्याला पूर्ण वितळून घ्यायचं आहे. हे बघा, इथं गुळाचा एकसुद्धा खडा दिसत नाही, एकदम प्लेन असं गूळ इथं करून घ्यायचं आहे. त्याचा आपल्याला पाक तयार करायचा नाही, फक्त वितळून घ्यायचं आहे. आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला कमी गॅसवरतीच करायची. आता इथे वडीसाठी आपल्याला जसा गूळ हवा आहे तसा एकदम परफेक्ट तयार झाला आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आहे. यापुढं आपल्याला गूळ जास्त वितळवायचा नाही. आणि जे मिक्सरमधलं जे वाटण होतं तीळ आणि शेंगदाण्याचं ते लगेच आपण कढईमध्ये टाकून घेऊयात आणि हे सगळे एकत्रित मिक्स करून घेऊयात. ही रेसिपी इतकी सोपी आहे ना की जर तुम्ही पहिल्यांदासुद्धा हे ट्राय करत असाल तर बिघडायचा काहीच चान्स नाही. इथं आता गूळ आपला सगळा मिक्स करून झाला आहे. या स्टेजला तुम्ही इथं छोटे छोटे लाडूसुद्धा तयार करू शकता, ते सुद्धा छान लागतात. पण आपण इथं आता tilachi वडी बनवतोय, ताटाला तूप लावलेलं आहे आणि हे जे कढईतलं मिश्रण आहे ते आपण सगळं ताटामध्ये ठेवूयात आता. आणि हे मिश्रण खूप गरम आहे त्यामुळं वाटीला खालच्या बाजूला थोडंसं तूप लावायचं आहे आणि वाटीनं हे आपल्याला ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. हाताने बिलकुल पसरवायचं नाही कारण हाताला चटके बसू शकतात. हे बघा, वाटीने एकदम प्लेन असं पसरवायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर वरतून थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि हे तीळसुद्धा गच्च त्यामध्ये बसावे म्हणून परत एकदा त्याच्यावरून आपल्याला अशी वाटी फिरवायची, म्हणजे ते खाली दबले जातात आणि मग ते निघणार नाहीत. इथं तिळाऐवजी तुम्ही सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा टाकू शकता, तो सुद्धा मस्त लागतो. आता हे थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे, खूप गार होऊ द्यायचं नाही. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तुम्हाला ज्या आकारामध्ये याची वडी आवडते, छोटा मोठा, त्याप्रमाणे तुम्ही हे कट करू शकता. मी इथं खूप मोठेही नाही आणि खूप छोटेही नाही असे मीडियम आकाराचे इथं वड्या कट करत आहे. हे बघा, इथं माझ्या आता सगळ्या वड्या कट करून झाल्यात आणि आता हे पूर्ण गार होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि गार झाल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सहजपणे ह्या वड्या निघतायत. तीळ गुळाचं आपण जे मिश्रण बनवलं होतं त्यापासून तुम्ही वडी बनवू शकता किंवा छोटे छोटे लाडू बनवू शकता, पण हे चुकणार नाही किंवा बिघडणार नाही याची 100% गॅरंटी देते. त्यामुळे या मकर संक्रांतीला ही tilachi वडी नक्की करून बघा, तुमचे घरचे सगळे खुश होतील. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच खूप सोपा वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखीन एखादी अशी छानशी सोपी सुटसुटीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत पाहत रहा Pranjali's Kitchen आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.